नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सराईत आरोपीची नांदेड ग्रामीण पोलिसांनी काढली धिंड. आरोपी विरोधात बिनधास्तपणे तक्रार देणे, साक्ष देणे कामी पुढे येण्याचे केले नागरिकांनी आवाहन. आरोपी प्रभाकर हंबर्डे याच्यावर दहा पेक्षा जास्त गुन्हे दाखल असून मोक्कामधून त्याची बेल झाली होती. बेलवर असताना त्याने गंभीरपणे एका जणाला जखमी केले होते. तेव्हापासून तो फरार होता. अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर त्याने गावठी पिस्तूल रोखल्याने पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी त्याच्यावर स्वतःच्या पिस्टलमधून फायर केला होता. त्याला एक गोळी लागून तो जखमी झाला होता. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली होती. सदर आरोपीची विष्णुपुरी भागामध्ये मोठी दहशत होती. तो लोकांना पैसे मागणे, लुटणे, जबरी चोरी करणे, खंडणी मागणे, हप्ता मागणे, दरोडा टाकणे असे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल होते. त्याच्या भीतीमुळे काही नागरिक तक्रार देण्यासाठी समोर येत नव्हते किंवा तक्रारी करत नव्हते. त्यामुळे त्याची दहशत संपावी म्हणून नांदेड ग्रामीण पोलिसांनी त्याची विष्णुपुरी भागामध्ये रस्त्याने धिंड काढली. सामान्य नागरिकांचा कायद्यावर विश्वास बसावा व कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही याची जाणीव व्हावी म्हणून या सराईत आरोपीची पोलिसांनी विष्णुपुरीच्या मुख्य रस्त्यावरून वरात काढले. तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी सर्व नागरिकांना आरोपीच्या समक्ष पोलीस गाडीच्या स्पीकरवरून आवाहन करून सांगितले की या आरोपी विरोधात कोणाला काही सांगायचे असेल, तक्रार करायची असेल, साक्ष द्यायची असेल तर समोर यावे, पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी किंवा त्याचे नाव गोपनीय ठेवायचे असेल तर तसे सांगावे. हा किंवा इतर कोणताही आरोपी सामान्य नागरिकांना त्रास देत असेल, गुंडागिरी करत असेल तर याबाबत एकशे बाराला किंवा पोलीस स्टेशनच्या मोबाईलवर फोन करून किंवा पोलीस स्टेशनला येऊन माहिती द्यावी. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. कितीही मोठा आरोपी असला तरी त्याला कायद्याप्रमाणे सक्त कारवाई करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले.
हंबर्डे याने विष्णुपुरीमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे केलेले आहेत. याच्याबद्दल दहापेक्षा जास्त गुन्हे पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. जर याच्याबद्दल कोणाला काही तक्रार असेल, कंप्लेंट असेल तर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करू शकता. आपल्याला जर वाटत असेल की आपलं नाव गोपनीय ठेवावं तरी आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. याच्याबद्दल कोणतीही माहिती असेल, याने कोणासोबत रंगदारी केली ठेवायचं असेल तर त्या पद्धतीने ठेवण्यात येईल. हा किंवा इतर प्रकारचा कोणताही व्यक्ती, कोणताही आरोपी जर आपल्याला धमकावत असेल, आपल्याकडून पैसे वसूल करत असेल, खंडणी मागत असेल, हप्ता मागत असेल तर आपण पोलीस स्टेशनला येऊन तक्रार करावी. या संदर्भाने सर्वांची तक्रार घेण्यात येईल. कुठलाही आरोपी, कुठलाही गुंडा किंवा कुणालाही घाबरण्याची गरज नाही. कायदा त्या सदर व्यक्तीला व्यवस्थित नीट करण्यासाठी सक्षम आहे. तरी आपल्याला कुणाला काही तक्रार असेल तर आपण पोलीस स्टेशनला येऊन करावी.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.